मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. किरकोळ पावसात श्रमिकनगर भागातील नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी. श्रमिकनगर भागातील नागरिकांची पावसाळ्यामध्ये डोकेदुखी वाढली आहे. किरकोळ पाऊस पडला तरी सुद्धा रस्त्यावरील पाणी थेट नागरिकांच्या घरामध्ये शिरत आहे. त्याचबरोबर ड्रेनेज लाईनचे पाणीसुद्धा पावसाच्या पाण्याबरोबर नागरिकांच्या घरात गेल्यामुळे नागरिकांना मनस्ताप होत आहे. वास्तविक पाहता प्रभागातील नगरसेवकांनी यापूर्वी रस्ते खोदून पाण्याची विल्हेवाट लावणे गरजेचे होते. मात्र रस्त्यावर पुन्हा पुन्हा डांबर टाकून रस्ते वर झालेत आणि घरे खाली गेलेत. त्यामुळे पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरले आहे. प्रभागाचा विकास नाही. महापालिकेकडे नागरिक कर भरतात, मात्र भरीव त्यांना सुविधा मिळत नाहीत. महापालिकेचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. अशा अवस्थेमध्ये प्रभागातील नागरिकांनी दाद कोणाकडे मागायची, असा प्रश्न शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर यांनी व्यक्त केला आहे. कालच्या किरकोळ पावसामध्ये नागरिकांच्या घरात पाणी गेल्यामुळे नागरिकांना आधार देण्यासाठी कल्पेश कांडेकर हे श्रमिक नगर भागातील घरोघरी जाऊन पाहणी करीत होते. पावसाळा सुरू होण्याअगोदरच ड्रेनेज लाईन साफसफाई करणे, नाल्याची साफसफाई करणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरत असल्याचा संताप श्री कल्पेश कांडेकर यांनी व्यक्त केला.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज पुन्हा एक 2 तास काय पाऊस आला, श्रमिक नगर हे जसं काही जलमय झालं होतं. आज वारंवार प्रशासनाला विनंती करतोय, प्रशासनाला अर्ज देऊन झाले आणि कोल्हे साहेबांना पण 2-3 वेळेस या गोष्टी संदर्भात भेटून झालेला आहे. त्यांना फोन केल्यानंतर त्यांना जनसामान्य प्रश्नाचं काही पडलेलंच नाही आहे. जसं काय प्रशासक आहे म्हणजे त्यांची स्वतःची राजवट चालू झालेली आहे असं ते कोल्हे साहेब वागू राहिले. आणि कोल्हे साहेबांनी हा विचार केला पाहिजे का आपण सर्वसामान्य जनतेसाठी बसलेलो आहोत, आपण कोणत्याही राजकीय व्यक्तीसाठी बसलेलो नाही. आणि आम्ही त्यांच्याकडे कोणतेही काम न घेऊन जाता त्यांच्याकडे हद्दीत असणारे कामं ते त्यांच्याकडे घेऊन जातो. तसाच काहीसा प्रकार काल परत एकदा घडला. काल आमच्या प्रभागामध्ये पाऊस बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला. 2 ते 3 तासामध्ये हिंदी शाळेसमोरील विष्णुनगर येथे लोकांच्या घरामध्ये पाणी जात होतं. जे चेंबर्स असतात, चेंबर ओव्हरफ्लो झाल्यामुळे लोकांच्या परत टॉयलेटमधून पाणी बाहेर घरामध्ये आलेले आहे. एवढी घाण परिस्थिती असताना आम्ही कोल्हेंना फोन केला असता कोल्हे कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स द्यायला तयार नाही. त्यांना कोणत्याही तरी हस्तक्षेपाचा गरज आहे त्यावेळेसच ते काहीतरी काम करतात, नाही तर एखाद्या पुढाऱ्याचा फोन आला तरच काम करतात. एक तर मागील तुम्ही बघत असाल 8 ते 10 वर्षापासून प्रभागाचा विकास हा काही झालाच नाही आहे. विकासाच्या ऐवजी असं तुम्ही म्हणू शकता भकास झालेला आहे. तुम्ही वरच्या भागात जर गेला तर रस्त्यांची चाळण झालेली आहे, ड्रेनेजची प्रॉब्लेम आहे. अरे एकदम स्लममधल्या स्लम एरियात जरी गेलो आपण तरीसुद्धा ही परिस्थिती नाही आहे जी परिस्थिती आमच्या प्रभाग क्रमांक 9ला सोसावा लागू राहिलेली आहे. आज मला सांगा, लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जातं आहे म्हणजे किती ढिसूळ कारभार आहे. वारंवार सांगून सुद्धा कोणतंही काम होत नाही. नगरसेवक याच्यात लक्ष घालत नाही. आता नगरसेवकांना बोलण्याचा अधिकार नाही, कारण ते राहिलेच नाही. आता प्रशासक आहे तर प्रशासकही त्यांची स्वतःची मजुरी चालल्यासारखं काम करू राहिले. याला कुठेतरी काहीतरी आळा बसला पाहिजे आणि याचा काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही लवकरच आता मान्य श्री शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांची भेट घेऊन सातपूरचे जे आहेत कोल्हे वगैरे किंवा नाशिकचे जे आयुक्त मॅडम आहेत त्यांना, खत्री मॅडमांना भेटून याच्यावर काहीतरी तोडगा काढण्यासाठी आम्ही लावणार आहोत. मध्ये श्रमिक नगर भागातील निधी जर तुम्ही माहितीच्या अधिकारिकाला टाकलं तर तुम्हाला समजेल का 70% हा निधी दुसऱ्या भागात वापरला गेलेला आहे आणि श्रमिक नगरला हे भकासच ठेवलेलं आहे. आणि हे करण्याचं काम, मोठं श्रेयाचं काम हे आपल्या इथल्या स्थानिक नगरसेवकांनीच केलेलं आहे. तसेच मागील 5 वर्ष जे नगरसेवक होते त्यांनी फक्त निधी काढण्याच्या नादामध्ये रस्त्यावर फक्त डांबराच्या चादरी ओढलेल्या आहेत. त्याच्यामुळे चादरी एवढ्या ओढल्या गेल्या आहेत डांबराच्या की लोकांची घरं झाले खाली, रस्ते झाले वरती. त्याच्यात तुमच्या प्रभागामध्ये लोकसंख्या कमी होती, त्याच्यामुळे पाईपलाईन ज्या छोट्या होत्या तर पाईपलाईन मोठ्या न करता त्यांनी रस्त्यावर छोटी डांबरीकरण वाढवलं. त्याच्यामुळे आता जो ओव्हरफ्लो येते ते लोकांच्या घरात पाणी जाते आणि ते पण ड्रेनेजचं घाण पाणी जाते. आता ह्याच्यात सर्वसामान्य जनतेने काय करायचं? तुमचे टॅक्स तर भरायचे, इन्कम टॅक्स भरा, घरपट्टी भरा, पाणीपट्टी भरा आणि त्रासही सर्वसामान्य जनतेने सहन करा आणि मलाई कोण खाणार? म्हणजे याचा कुठेतरी सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि ज्यांनी काही केलेलं आहे त्यांच्यावर रीतसर कारवाई झाली पाहिजे. मी तर या मताशी सहमत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.